घर मालकिनीने घराच्या बाहेर हाकलून देण्या अगोदर मी आधीच पॅकिंग सुरू केली. कारणच असं होतं, कारण माझं एवढं किचन खराब झालं आणि हे तेलाचे डागण हे तर बिलकुल निघत नाहीत. मी हे प्रोडक्ट ऑनलाईन मागवलं होतं, सरफेस थेरीचं क्लिनी मिनी किचन क्लीनर. याने मला खरंच वाचवलं, जादूच आहे म्हणजे हे प्रोडक्ट. बघा ना किती म्हणजे ते तेलकट डाग होते, जे स्प्रे केला आणि पुसून घेतलं राव, आणि कितीच भारी निघतंय याने, म्हणजे टेन्शनच नाही, घासाघाशी नाही, गो डोक्याला ताण नाही, इझी निघतंय. तर बघा कसलं चकाचक होऊन बसले. त्याच्यानंतर ना म्हणलं आता तरी मी वाचू शकते. त्याच्यानंतर गॅस वाट्याखाली बापरे हे किती घाण झालं होतं बघा, निघतच नव्हतं मी किती घासलं तर. हे जे स्प्रे केलं आणि ते ग्लूजने असं असं केलं, हे ग्लूज पण त्यांच्या पॅकेटमध्येच येते ते, आणि ग्लूजने जे असं असं केलं आणि पुसून घेतलं तर बघतं तर काय म्हणजे एकदम इझी निघलं, जे की एवढं घासू घासू निघत नव्हतं. म्हणलं बापरे प्रोडक्ट तर लईच भारी. पटकन पळत पळत बाथरूममध्ये गेलं. बाथरूमच्या टाईल्स म्हणा खूप का खराब झाल्या होत्या पाणी. जस्ट स्प्रे केला आणि असं असं वाईप वाईप केलं का खुशाल ते म्हणजे निघतंय त्याची ती घाण एवढी जी की घासू घासू घासण्याने निघत नाही, निरमाने निघत नाही, साबणीने निघत नाही. बघा कसल्या चकाचक एकदम भारी टाईल्स झाल्यात आहे. नंतर माझं मसाले डब्याचं हे कवर बी बघा ना कसलं निघलंय भारी. सत्तर प्लस सरफेस याने क्लीन होते. तुमचा जो म्हणाव तो डाग, जी म्हणाव ती घाण, सगळं साफ होतंय. ते पण एकदम तीस ते चाळीस सेकंदामध्ये एक वस्तूची सापडा सडूप होतंय. मला तर असं वाटत होतं माझ्या हातात जादू आली का काय, स्प्रे करायचं कसली घाण असू दे, बघा ना किती घाण झालं होतं. मला एवढा कामाचा कंटाळा असलेली मी मी एकदम नाही का जादू असल्यासारखं नुसतं भांडे घ्यायचे, स्प्रे करायचे आणि मस्त पुसून काढायचे. मला तर आज काम करायला मज्जाच यायला लागली होती. मग काय, सगळ्या घरातल्या सगळं जे काळं घुस झालेलं होतं एवढ्या दिवसापासून निघता निघत नव्हतं, सगळं एकदम नवं क्लीन चकाचक करून टाकलं. गॅस वाटा, पातिले, बघुने बिगुने सगळं. रोजच्या किचनच्या झंझटपासून वाचण्यात हे बेस्ट ऑप्शन आहे. काय हार्मफुल केमिकल वगैरे पण नाही त्यात. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा.